हॅलो मॅडम, आज काय बनवलं जेवायला?
आलात? अहो आज ना खूप छान छान बनवले जेवायला.
अयो छान छान, आज त्याच्या मारी आज काहीतरी आहे वाटतं. काय काय बनवलंय, काय बनवलंय नक्की?
आ, छान छान आज ना तुमच्या आवडीची मस्त खिचडी बनवले, छान छान मस्त खिचडी.
परत खिचडी? अरे काय तू बाई आहे यार, हप्त्याचे पाच दिवस तर तू खिचडीच बनवते आणि बाहेरून पण एक दिवस तू खिचडीच मागवते. म्हणजे मला सांग, आठवडाभर तुला खिचडीशिवाय दुसरं काय दिसत नाही का? फक्त खिचडी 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 खिचडी. <laughs> अरे माझी जिंदगी यार तू खिचडीमध्येच घालवणार असं वाटतंय मला रोज
अ तुम्ही गा बसा हा, जसं काय तुम्हाला नेहमी खिचडीच घातले मी आतापर्यंत दहा वर्षामध्ये. उगाच तुम्ही एवढे धष्टपुष्ट झालात का? अहो तुम्हाला खिचडीशिवाय पण खूप काय काय करून घातले मी खायला, पण छान छान आज खिचडी बनवले मस्तपैकी. ती गपचूप खा ना हो, तुम्ही असं का तोंड वाकडं करता?
आता तुला कसं आणि काय बोलू ग, माझा असं टाळका आता हलायला लागलंय ना. माझी जिंदगी ना तू अशी चिकट चिकट केली ते खिचडीने. सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाइम खिचडीशिवाय दुसरं काही नाहीये घरामध्ये. काल खिचडी, काल सकाळी खिचडी, काल नाश्त्याला पण सकाळी खिचडी दिली, आठवतं तुला? म्हणजे मला सांग, कालचा दिवस गेला की आज परत तू रामायण चालू केलंस खिचडीवरती. काय हे सगळं?
काय पण काय बोलू नका हो. काल कुठे खिचडी बनवली? ती परवाची खिचडी होती. परवा आता आपल्याला संपली नाही, मग टाकून द्यायची का? मग ती खावी लागणार आहे ना, मग आपण ती खाल्ली का? काल बनवली नाही, उगाच बोलायचं नाही.
परवाची खिचडी? मला वाटलं तू रोजची रोज बनवते, आता ते पण आता तू म्हणजे परवाची पण काल खायला घातली, आता कालची आज घाल, म्हणजे रोज तुझं हेच चाललंय. आता उद्या तर काय बनवणार आहेस ते तरी सांग मला.
उद्या कशाला काय बनवायचंय? आज भरपूर खिचडी बनवलेली आहे मी आणि मस्त मस्त छान छान बनवले, तीच खायची आहे उद्या. आता ती राहणारच आहे ना, मग उद्या काय बनवायची गरज नाही, उद्या पण खिचडीच खाऊया आपण.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
अरे खिचडी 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 बंद कर तुझी खिचडी, काहीतरी वेगळं बनव ना जरा, काहीतरी वेगळं बनव.
तुम्ही ना आता माझं डोकं खरं हटवताय हा. अहो परवा फ्लावर घालून खिचडी बनवली होती, त्याच्यात तेरवा म- वटाणे घालून खिचडी बनवली होती, आणि आज तर गाजर वगैरे घालून खिचडी बनवले. तुम्ही उगाचच नावं ठेवता आणि तुम्हाला खायचं नसतं, तुम्ही काहीतरी बाहेरून खाऊन येताना म्हणून नाटक करता. खिचडी आज गाजर घालून छान बनवले, पौष्टिक आहे, तीच खायची आणि उद्या पण तीच खायला भेटेल आपल्याला.
तू एवढं माझं डोकं आता खराब करायला लागली ना. <laughs> तुझी तूच खाती खिचडी <laughs> आणि भरभरून असं तुला प्रोटीन्स मिळू दे. हा.